Pusad धरण 100% भरले, नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. पुसद धरण प्रकल्प क्षेत्रात सततचा पाऊस सुरू असल्यामुळे आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी पुसद तालुक्यातील चिखली कॅम्प येथील पुस धरण प्रकल्प 100% भरले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पुस धरण प्रकल्प पूर्णतः भरले असून सुमारे 26 सेंटीमीटर ओव्हरफ्लो असत पाण्याचा विसर्ग सुरू आहे, अशी माहिती पुसद तहसीलदार महादेव जोरवर यांच्यामार्फत मिळालेली आहे. अशातच पुसद प्रशासनामार्फत नदीकाठी असलेल्या चिखली, वनवारला, रंभा, पिंपळगाव, बार्शी, मुंगशी, शेलू खुर्द, भोजला, येरंडा, कोपरा खुर्द, सावंगी, विटाळा येथील नागरिकांना उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत सुरक्षेचा इशारा देण्यात आला आहे. शक्यतो आवश्यकता असल्यास तरच घराबाहेर पडा. नदी किंवा धरण भागात फिरण्यास जाऊ नका. तसेच आवश्यक वाटल्यास सुरक्षित स्थळी जाण्याचा सल्ला आपल्या THE TIMES OF PUSAD news चॅनलमार्फत देण्यात येत आहे.